छत्रपती संभाजीनगरचा बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी मोठे डावपेच खेळायला सुरुवात केली आहे. लोकसभेला झालेल्या पराभवाची परतफेड विधानसभा निवडणुकीतनं करण्याचा चंगच ठाकरेंनी बांधलाय. संभाजीनगरचे माजी उपमहापौर आणि भाजप नेते Raju Shinde यांनी सात जुलै रोजी ठाकरे गटामध्ये प्रवेश घेतला. ना आमदार ना खासदार, प्रदेश पातळीवर कोणतंही मोठं पद नसलेल्या राजू शिंदेसाठी थेट ठाकरे उपस्थित होते, ही बाब फार महत्त्वाची आहे. त्यामुळे या पक्षप्रवेशानं संभाजीनगरमधील गणितं कशी बदलणार आहेत, राजू शिंदेंच्या ठाकरे गटातील प्रवेशानं कुणाला फटका बसणार आहे हे जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. छत्रपती संभाजीनगरमधील राजकारणाची राज्यभर चर्चा होत असते. आता सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या आधी संभाजीनगरच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ सुरू आहे. संभाजीनगरमधलं संघटन पुन्हा एकदा मजबूत करण्यासाठी उद्धव ठाकरे स्वतः मैदानात उतरले आणि त्याचाच एक भाग म्हणून उद्धव ठाकरेंनी नवे चेहरे सोबत घ्यायला सुरुवात केली. राजू शिंदेसारखा हुकमी एका पक्षात घेत उद्धव ठाकरेंनी भाजपला मोठा धक्का दिलाय. मात्र याचा फटका थेट शिंदे गटाला सुद्धा बसणार आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये Raju Shinde अपक्ष उभे असताना त्रेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस मतं त्यांना मिळालेली होती, तर त्यांच्या विरोधात असलेल्या संजय शिरसाट यांना त्र्याऐंशी हजार सातशे ब्याण्णव मतं मिळालेली होती. म्हणजेच त्यावेळी चाळीस हजार मतांनी संजय शिरसाट यांचा विजय झालेला होता. पण Raju Shinde यांनी छत्रपती संभाजीनगर पश्चिममध्ये आपली ताकद दाखवून दिली. ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर ते पुन्हा पश्चिम संभाजीनगर विधानसभा मतदारसंघातलं रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार राजू शिंदेंनी केलाय. त्यातच ठाकरेंनी आंबेडकरी चळवळीतील काही नेत्यांना सोबत घेत त्या मतदारसंघातील दलित मतं पारड्यामध्ये पाडून घेण्यासाठी आखणी सुद्धा केली आहे. आणि त्यामुळेच राजू शिंदेंचं ठाकरे गटाकडनं विधानसभा निवडणूक लढवणं हे संजय शिरसाट यांच्यासाठी आता अडचणीचं ठरणार आहे. वातावरण सकारात्मक असताना सुद्धा लोकसभा निवडणूक लढवता आली नाही. गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून भाजपनं इथं मेहनतीने काम करून सुद्धा ही जागा शिंदे गटाला दिली गेली. मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपसाठी काम करतोय, पण यावेळी महायुतीमुळं शिंदे गटासाठी काम केलंय. आम्ही त्यांचं काम केलंय, पण त्यांनी साधी कृतज्ञता सुद्धा व्यक्त केली नाही. शिंदे गट आमचा वापर करून घेतायत अशा अशा शब्दांमध्ये राजू शिंदेंनी महायुतीमध्ये असताना सुद्धा टीकास्त्र सोडलेलं होतं. आणि यासोबतच विनोद पाटील यांना लोकसभेसाठी महायुतीकडनं तिकीट मिळावं यासाठी सुद्धा शिंदेंनी मोर्चे बांधणी केलेली होती. तर दुसरीकडे राजू शिंदेंच्या ठाकरे गटातील प्रवेशामुळे भाजपला मोठा फटका बसेल यामध्ये काही शंका नाहीये. राजू शिंदेंनी भाजप सोडू नये म्हणून माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, मंत्री अतुल सावे, भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार हरिभाऊ बागडे यांनी त्यांच्याशी चर्चा केली होती, पण तरी सुद्धा ते पक्षांतरावरती ठाम राहिलेत. तर सहा नगरसेवक, दोन जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य मिळून असे एकूण अठरा पदाधिकाऱ्यांसोबत राजू शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं शिवबंधन हाती बांधलंय.
आधी हरिभाऊ बागडे आणि नंतर अतुल सावेंच्या नेतृत्वात काम करणाऱ्या Raju Shinde यांनी थेट भाजपवरती सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. भाजप नेते असून सुद्धा चुका मान्य करायला तयार नाहीयेत. आमच्या मागण्यांवर ठोस आश्वासन द्यायला तयार नाहीयेत. मी आजपर्यंत कार्यकर्त्यांच्या जीवावर इथपर्यंत आलोय, अशा शब्दात शिंदेंनी भाजप नेत्यांच्या विषयी नाराजी सुद्धा बोलून दाखवली. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, मांडण्यासाठी मी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये गेलं पाहिजे अशी नागरिकांची आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे, असं सुद्धा शिंदे म्हणालेत. एक प्रकारे अनुभवी चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यासह जिल्ह्यातला तरुण चेहरा असणाऱ्या राजू शिंदेंना सोबत घेत उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाला खिंडीत गाठण्याच्या प्रयत्नाला सुरुवात केली आहे. आमदार अब्दुल सत्तार, संजय शिरसाट, प्रदीप जयस्वाल, रमेश बोरनारे जे आता खासदार झालेत ते संदीपान भुमरे या सगळ्यांमुळे संभाजीनगरमध्ये शिंदे गटाची ताकद आता वाढली आहे. त्यामुळे संभाजीनगरमध्ये शिंदे गटाला रोखण्यासाठी ठाकरेंनी आत्तापासूनच मोर्चे बांधणी करायला सुद्धा सुरुवात केली आहे. याशिवाय अतुल सावेंच्या माध्यमातून भाजप मजबूत करण्याच्या फडणवीसांच्या इराद्यांना ब्रेक लावण्याचा प्रयत्न सुद्धा केलाय. आता उद्धव ठाकरेंना यामध्ये कितपत यश मिळतं ते विधानसभा निकालानंतरच आपल्याला कळेल.